नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांना हा काळ आनंददायी आहे. तुमच्या बोलण्याने तुम्ही इतरांची मने जिंकाल. लोकांची काळजी करू नका आणि स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला नवीन यश मिळू शकते. प्रलंबित पैसे जमा करण्यासाठी वेळ चांगला आहे. आज इतरांच्या कामात ढवळाढवळ करणे टाळा. वाद होऊ शकतो. स्वतःच्या व्यवसायात लक्ष घालणे चांगले. निरुपयोगी कामांकडे लक्ष देऊ नका. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांनी थकवा दूर करण्यासाठी आपली दैनंदिन दिनचर्या सुधारा. आपल्याला पाहिजे ते करण्यात वेळ घालवा. काही काळ नैसर्गिक वातावरणात राहिल्याने तुम्हाला नवीन ऊर्जा आणि उत्साह जाणवेल. घरातून बाहेर पडताना ज्येष्ठांचा आशीर्वाद अवश्य घ्या. आज तुमचे भावांसोबत काही विषयावर तणाव निर्माण होऊ शकतो. संज्ञा आणि संयम ठेवा. संबंध खराब करणे टाळा. अनिश्चिततेच्या बाबतीत अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेणे योग्य होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांनी संबंध चांगले ठेवल्यामुळे सर्वांचे लाडके राहाल. तुमच्या योजनांवर काम करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. तुमच्या प्रयत्नातून तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात. गरजूंना मदत केल्याने तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक आनंद मिळू शकतो. कोणतीही समस्या देखील सोडवली जाईल. आज तुम्ही पैशांचे व्यवहार काळजीपूर्वक करा. मानसिक शांतीसाठी एकांतात वेळ घालवा. जवळच्या नातेवाईकासोबत वादग्रस्त प्रकरण अधिक गुंतागुंतीचे होऊ शकते, त्यामुळे शांत राहा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांना वरिष्ठांच्या सहवासात काम करण्याची संधी मिळेल, जे खूप सकारात्मक असेल. जवळच्या नातेवाईकाकडून लग्नाच्या प्रस्तावामुळे आनंदाचे वातावरण राहील. काही समस्या उद्भवू शकतात, परंतु त्यावर उपाय सापडतील. आज अपरिचित लोकांशी संपर्क वाढवू नका. तुमच्या कामात व्यस्त राहा. कुटुंबात असुरक्षिततेची भावना निर्माण होऊ शकते. हा फक्त तुमचा भ्रम असेल. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोकांना जुन्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळेल. शारीरिक आणि मानसिक शांती मिळेल. काही विशेष हेतूही सुटणार आहे. तुमच्या लपलेल्या कलागुणांचा सर्जनशील कार्यात पूर्ण आत्मविश्वासाने वापर करा. आज तरुणांनी त्यांच्या भविष्याशी संबंधित प्रकल्पांमध्ये घाई करू नये. सध्या योग्य परिणाम होणार नाही. कोणालाही कर्ज देण्यासाठी आजचा दिवस चांगला नाही. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोक घर बदलण्याचा किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर संबंधित कामे पुढे जाऊ शकतात. यावेळी वैयक्तिक कामे ऊर्जेने पूर्ण करण्याचा उत्साह असेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या कोणत्याही विषयाशी संबंधित समस्यांचे निराकरण मिळेल. आज तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रवास पुढे ढकलण्याचा सल्ला दिला जाईल. त्यामुळे वेळ आणि पैशाचे नुकसान होईल. अनोळखी लोकांवरही विश्वास ठेवू नका. मित्र किंवा नातेवाईकांसोबत आपल्या क्षमतांची पूर्ण काळजी घ्या. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या व्यस्ततेतून आराम मिळेल. सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. जर तुम्ही ध्येयावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही जिंकाल. शहाणपणाने आणि विवेकाने काम केल्यास सर्व काही तुमच्या अनुकूल होईल. आज तुम्हाला कामात काही अडथळे येऊ शकतात. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास न ठेवणे चांगले. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत आपला राग शांत ठेवा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने अपूर्ण कामे मार्गी लागतील. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. कुटुंबासोबत धार्मिक सहलीचा कार्यक्रमही होऊ शकतो. आज तुम्ही कोणतेही काम करताना काळजी घ्या, रागावर नियंत्रण ठेवा. केलेले काम बिघडू शकते. आत्मनिरीक्षणाद्वारे तुमच्यातील ही कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांना काही खास लोकांना भेटण्याची संधी मिळेल, ज्याचा फायदा होईल. या संधींचा योग्य फायदा घ्या. तुमची प्रतिभा आणि क्षमता यांचा पुरेपूर वापर करण्याची संधी मिळेल. कुटुंबासोबत धार्मिक कार्यात वेळ जाईल. आज तुम्ही जास्त जबाबदाऱ्यांमुळे तुमची वैयक्तिक कामे मध्येच अडकू शकतात.
तुमचे काम लोकांसोबत शेअर करणे चांगले राहील. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मकर राशी. आज या राशीचे लोक अपेक्षित यश मिळण्यात साशंकता राहील. हवे तसे उत्पन्न मिळणार नाही. कामात असंतोष राहील. मुलांची चिंता राहील. नवीन लोक फसवणूक करू शकतात, सावध राहण्याचा सल्ला दिला जातो. कुटुंबात वैचारिक मतभेद होऊ शकतात. व्यवसाय सामान्य राहील आणि नोकरीत आळस राहील. तुम्हाला कामात रस राहणार नाही आणि कामे अपूर्ण राहू शकतात. सांधेदुखी आणि पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. तुमचे तुमच्या जोडीदाराशी सौहार्दपूर्ण संबंध असतील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती आणि नशीब साथ देत आहे. राजकीय संबंध दृढ करा. ही नाती तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. आज तुम्ही नकारात्मक विचारांना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. धार्मिक कार्यात मन गुंतल्याने आराम मिळेल. योग्य वेळी आलेल्या संधींचा वापर करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या वर्तनात बदल घडवून आणणे महत्त्वाचे आहे. इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना कामात समाधान मिळेल आणि उत्पन्नही पूर्वीपेक्षा चांगले राहील. घर आणि कामाच्या ठिकाणी अंतर्गत वाद संपुष्टात येतील. तुम्हाला मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि कुटुंबातील सदस्य मैत्रीपूर्ण असतील. लिक्विड्सच्या व्यापाऱ्यांना फायदा होईल आणि अधिकारी त्यांच्या नोकरीत समाधानी राहतील. संशोधन कार्यात रस वाढेल, परंतु कुटुंबासाठी वेळ काढणे कठीण होईल. विनाकारण वाद निर्माण होऊ शकतात. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.